jaybhim, मी आकाश जामनिक. आजकाल सोशल मीडियावरती ब्राह्मणी विचारसरणीच्या लोकांद्वारे भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याविषयी खोटा आणि खोडसर असा अपप्रचार करण्यात येत आहे. या अपप्रचारामध्ये भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना जे आडनाव आहे, जे आंबेडकर असं आडनाव दिलं आहे, ते आडनाव एका ब्राह्मणी शिक्षकाद्वारे देण्यात आलेलं आहे असा अपप्रचार करण्यात येत आहे. खरं पाहता तर मी गुगलवरती सर्च केलं की आंबेडकर हे आडनाव ब्राह्मण समाजामध्ये आहे का, तर गुगलवर मला कुठंच असं दिसून आलं नाही की की हे आंबेडकर आडनाव जे आहे ते ब्राह्मणी समाजामध्ये आहे. आणि आजपर्यंत मला असा कोणी ब्राह्मण दिसला नाही ज्याचं आडनाव ब्रा आंबेडकर आहे. तर मग असं बाबासाहेबांचं आडनाव हे ब्राह्मण शिक्षकाद्वारे देण्यात आलं आहे असं कशावरून? मूळतः बाबासाहेबांचं आडनाव हे त्यांच्या मूळ गाव आंबेवाडे या गावावरून दे या गावावरून देण्यात आलेलं आहे. हे गुगलद्वारे प्रमाणित होते. बाबासाहेबांचं मूळ नाव हे सपकाळ होतं. त्यांचं जेव्हा शाळेत नामांकन करण्यात आलं त्यावेळेस त्यांच्या नावात आडनाव हे त्यांच्या गावावरून घेण्यात आलेलं आहे. त्यांचं मूळ गाव हे आंब आंबेवाडे गाव होतं, त्या गावावरून त्यांचं सरनेम देण्यात आलेलं आहे. कारण की आंबेडकर या नावाचा कोणी आजपर्यंत ब्राह्मण मला तरी कोणी दिसून आलेला नाही आहे. म्हणून काही ब्राह्मणी विचारांच्या लोकांकडून हा खोडसळ अपप्रचार करण्यात येत आहे. त्यातल्या त्यात आजकाल ग्लॉ ग्वाल्हेर येथे अनिल मिश्रा नामक एका ब्राह्मण व्यक्तीद्वारे बाबासाहेबांची बदनामी करण्यात येत आहे. त्याचं असं म्हणणं आहे की बाबासाहेबांनी भारतीय संविधान लिहिले नाही, भारतीय संविधानाचे मूळ जनक हे बी एन राव होते असा तो खोटा आणि अपप्रचार करत आहे. मूळतः संपूर्ण देशाला देशालाच नव्हे तर पूर्ण जगाला माहीत आहे की भारताचे जे संविधान आहे त्याचे शिल्पकार, त्याचे निर्माते हे भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar आहेत. पण जातीच्या अहंकारापुढे आणि जातीय द्वेषातून बाबासाहेबांचा द्वेष करण्यात येत आहे हे जग जाहीर आहे.
त्यांच्याद्वारे असा ग्वाल्हेरच्या ब्राह्मण वकिलाद्वारे असा अपप्रचार करण्यात येत आहे की बाबासाहेबांचं आडनाव हे सपकाळ आहे. हो, मान्य आहे, बाबासाहेबांचं मूळ आडनाव हे सपकाळ होते, पण त्यांचं शाळेतील जे मूळ नाव आहे त्यामध्ये त्यांचं जे सरनेम आहे ते त्यांच्या गावावरून घेण्यात आलेलं आहे, ना की कोणी एका शिक्षकाद्वारे देण्यात आलेलं आहे. कारण की आंबेडकर सा सरनेमचा आडनावाचा असा कोणता मी ब्राह्मण आजपर्यंत पाहिलेला नाही किंवा तो हया हयात आहे असाही कुठं पाहण्यात आलेला नाही. मग हे आंबेडकर हे आडनाव ब्राह्मणी आडनाव आहे असाही कुठे पुरावा सापडलेला नाही आहे. मी थोड्या वेळापूर्वीच गुगलवरती सर्च केलेला आहे, त्यामध्ये असं तर काही पुरावा दिसत नाही आहे. ते मी तुमच्यासमोर आता ठेवणार आहे, तुम्ही त्यामध्ये पाहू शकता की गुगल पण सांगत आहे जे माहितीचा ज्याला माहितीचा भंडार म्हणतात अशा गुगलमध्ये पण या आंबेडकर आडनाव हे ब्राह्मणी समाजाशी निगडीत आहे, संलग्नित आहे असा काही पुरावा नाही आहे. मग हे लोक कोणाच्या आधारावर आणि कशाच्या आधारावरती असा अपप्रचार करत आहेत की बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव हे एका ब्राह्मणी शिक्षणाने दिलेलं आहे. मूळतः हे आडनाव जे आलेलं आहे ते त्यांच्या गावावरून आलेलं आहे. ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एका स्क्रीनशॉट दाखवणार आहे, ते तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.